Beed citizen live update. Ashti तालुक्यातील खुंटेफळ साठवण तलावास आमदार सुरेश धस यांनी भेट दिली व तलावाच्या कामाचा आढावा घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत सदर प्रकल्प आणि काळी माती खोदकामाची पाहणी केली. खुंटेफळ साठवण तलावामध्ये पुनर्वसित होणाऱ्या मौजे खुंटेफळ व कुंभेफळ गावचे पुनर्वसन लवकरात लवकर करावे अशी मागणी यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी केली. त्यानुसार आमदार धस यांनी 31 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पुनर्वसनाबाबत समस्या सोडवून पुनर्वसनाचा मावेजा वाटप करण्याबाबत जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असून उर्वरित मजूर भूसंपादन मावेजा 15 दिवसात मंजूर वाटप करण्याबाबत आमदार धस यांनी सूचित केले. खुंटेफळ साठवण तलावास भेट दिल्यानंतर यावेळी आमदार सुरेश धस यांनी उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधला. सोबतच 190 हेक्टर संपादन क्षेत्रातील शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान मिळवून देण्याचा पाठपुरावा सुरू असल्याचंही सांगितले. तसेच सदर चालू असलेल्या कामांमध्ये कोणीही कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण करू नये अशी विनंती देखील उपस्थित प्रकल्पग्रस्त शेतकरी बांधवांना केली. याप्रसंगी मौजे खुंटेफळ, कुंभेफळ, सोलापूरवाडी, बाळेवाडी व पुंडी या गावातील ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.